हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मला ना खूप वेळेस खूप म्हणजे खूप वेळेस विचारला गेलेला प्रश्न आहे की मशीनसाठी, आपल्या शिलाई मशीनसाठी धागा कोणता वापरायचा आणि सारखं धागा का तुटतोय. तर हे दोन प्रश्न जे आहेत ना ते मला सारखं विचारले गेलेले आहेत. तर त्याच प्रश्नांचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मी जो वापरते तो धागा मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा दाखवते. हा आहे स्पीड पोलीचा धागा आणि एकदम छान आहे. ही सगळ्यात एक नंबरला, जर तुम्ही धाग्याच्या कंपनीमध्ये धाग्याच्या धाग्याच्या कंपनीमध्ये म्हणलं तर सगळ्यात एक नंबरला तुम्ही स्पीड पोलीला ठेवू शकता. तर हा एकदम बेस्ट आहे आणि हा जो धागा आहे ना तो सहजासहजी तुटत पण नाही आणि ह्याची शिलाई पण एकदम छान दिसती. हे बघा, धागा पटकन तुटत नाही. हा स्पीड पोलीचा एक नंबरला, दोन नंबरला येते मून आणि तीन नंबरला येते सूर्यापोली. ह्या तीन ज्या कंपन्या आहेत ना त्या धाग्याच्या ह्याच्यामध्ये एकदम बेस्ट आहेत. मी ह्या तीन कंपन्यांचा धागा मी यूज केलेला आहे आणि ह्याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही ह्या धाग्यामध्ये ह्या तीन कंपन्या वापरू शकता, स्पीड पोली, मून आणि सूर्यापोली ह्या तीन. आणि ह्याच्या खालच्या जर म्हणलं तर येतात रण येत रण येती, टायगर येती, सिल्वर पॉली एक म्हणून येते आणि रंग पॉली. ह्या चार कंपन्या ज्या आहेत ना म्हणजे मी यूज केलेल्या ते सांगते बरं मी. तर ह्या त्याच्या खाली येतात थोड्याशा, कारण ह्यांचा धागा ना जरा लगेचच तुटतंय, थोडा जरी ओढला ना. आता सध्या माझ्याकडं हे बघा हा धनश्रीचा पण एक आहे, पण हा मी एवढा पण काही यूज करत नाही धनश्री. हे बघा लगेचच तुटला हा तर धनश्रीचा. आणि रनचा पण आहे माझ्याकडं, हे बघा हा आहे रनचा, ह्याचा पण धागा ना लगेचच तुटतंय. हातो हातो ना, हे बघा हा रनचा जो आहे ना तो पण लगेचच तुटतंय, धनश्रीचा पण लगेचच तुटतंय, टायगरचा पण लगेचच तुटतंय आणि आणि सिल्वर पॉली जी आहे ना त्याचा पण लगेचच तुटतंय. ह्या चार कंपन्या थोड्याशा लोकलमध्ये येतात, म्हणजे त्यांचा धागा एवढा पण काही व्यवस्थित नाहीये माझ्या मते बरं. मी वापर मी वापरल्यात म्हणून सांगेल. मी आता सध्या तर हा वापरते. कुठे गेला <coughs> स्पीड पोलीचा, स्पीड पोली आणि मून हे दोन कंपन्या मी आता वापरते म्हणजे धाग्यामध्ये, ज्याचा धागा एकदम बेस्ट आहे. तर हा झाला आपला धाग्या धाग्याबद्दल, तुम्ही धागा कोणता वापरायला पाहिजे आणि सगळ्यात चांगल्या कंपन्या कोणत्या आहेत धाग्यामध्ये, तर ह्या तीन कंपन्या. आणि आता मी सांगते मशीनमध्ये धागा सारखं सारखं का तुटतंय. तर कधी कधी काय होतंय की चूक फक्त धाग्याचीच नसती, कधी कधी मशीनमध्ये पण प्रॉब्लेम असू शकते. त्याच्यामुळं मशीनकडे पण आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. धाग्याचीच धाग्याचीच चुकी अशी असती असं पण नसतंय. तर आपण आता मशीनमध्ये बघूयात की काय प्रॉब्लेम येतोय धागा तुटण्याचे. तर सगळ्यात पहिल्यांदा मशीनला सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे. जर तुमचा वापर खूप जास्त असेल, म्हणजे डेली तुमचं काम आहे मशीनवरच, तर तुम्हाला आठवड्यातून निदान दोन वेळेस तरी त्याची त्याला ऑइलिंग केलं पाहिजे. आणि जर एवढा जास्त यूज नसेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा केलं तरी पण चालतंय. आणि सर्व्हिसिंग तर निदान पंधरा दिवसाला, जास्त यूज असेल तर पंधरा दिवसाला, आणि जर कमी यूज असेल तर महिन्यातून एकदा जरी केली ना सर्व्हिसिंग तरी चालतंय. कारण मशीन जेव्हा आपण यूज करतो, जे धाग्याचे बारीक बारीक कण असतात ते सगळे ह्या मशीनमध्ये अडकतात. तर माझी ना आता ही उषाची उषाची ही आहे मशीन, आता हिला पाच पाच सहा वर्ष होईल, पण आणखी नाही हिला काहीच म्हणजे काही सुद्धा प्रॉब्लेम नाहीये. आणि तसं बघायचं झालं तर माझा यूज पण आता खूप कमी झालेला आहे. आधी खूप जास्त यूज करत होते मी, आता थोडासा कमी झालेला आहे. त्याच्यामुळं कशी आणखीन ह्याला काहीच प्रॉब्लेम नाही. या मशीनची घरच्या घरी सर्व्हिसिंग करते, फक्त एकदाच एकदाच मी ह्याची सर्व्हिसिंग ना घरी बोलवलं होतं माणसाला, तेव्हा केली होती. आणि त्यावेळेस बेल्ट पण नवीन बसवला होता, बेल्ट पण खराब झाला होता मशीनचा, त्याच्यामुळे फक्त मी सर्व्हिसिंग बाहेरून फक्त एकदाच केलेली आहे. बाकी मी सर्व्हिसिंग वगैरे सगळं घरीच करते. जर तुम्हाला सर्व्हिसिंगचा व्हिडिओ असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की बनवते त्याच्यावर. म्हणजे मशीनची सर्व्हिसिंग कशी करायची, त्याला ऑइल वगैरे कसं टाकायचं, ते मी सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेल. मेन म्हणजे मशीनची सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे, मशीनला वेळोवेळी ऑइल देणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरा हे झालं मशीनच्या बाबतीत. आणि कधी कधी सुई जी आहे ना ती सुई पण एकदम व्यवस्थित येत नाही. कधी काय सुई जी आहे ना, सुईचं टोक एकदम सरळ असलं पाहिजे, एकदम सरळ, म्हणजे कुठंच ती वाकडं व्हायला नाही पाहिजे, एकदम सरळ असलं पाहिजे. आणि जो आपला ज्याच्यावर आपण स्टिचिंग करायला लागला, ज्याच्यावर आपण शिवायला लागला जो कपडा, त्याच्या आतमध्ये पूर्ण अशी डायरेक्ट सरळ गेली पाहिजे. दाखवते मी तुम्हाला. कारण ज्या सई ज्या सुईचं जे पुढचं टोक असते ना, हे बघा, ही जी सुई आहे ही जी सुई आहे ती कपड्याच्या आतमध्ये एकदम लवकर गेली पाहिजे आणि कुठंच अडकली नाही पाहिजे, एकदम सरळ. हे बघा, एकदम आतमध्ये सरळ गेली पाहिजे, कुठंच म्हणजे वाकडी नाही झाली पाहिजे, म्हणजे जायला कसं वेळ नाही लागला पाहिजे असं मला म्हणायचंय. कारण काय होतंय, सुईचं जे टोक आहे ना ते पण एखाद्या वेळेस ना थोडंसं वाकडं असतंय एकदम टोकाला बरं. मग त्याच्यामुळे काय होतंय, जो आपण जेव्हा आपण मशीनला ही सुई बसवतो तेव्हा त्या मशीनचं जे टोक आहे ना ते थोडंसं वाकडं असणार, आणि जो आपण धागा घालतो मग ह्या सुईच्या आतमध्ये, तेव्हा हा धागा ना सुईचं जे बरोबर टोक आहे ना बरोबर त्याच्या खाली येते आणि मग तो धागा तुटते आणि पूर्ण म्हणजे धागा सुई सुईच्या सुईमधून धागा पूर्ण बाहेरच येते. तर असं पण प्रॉब्लेम येतोय. तर त्याच्यासाठी सुई पण एकदम व्यवस्थित असणं, एकदम सरळ टोकाचे असणं महत्वाचं आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे पण तुमचा जो धागा आहे ना तो तुटणार नाही. तर हे झालं सुईच्या बाबतीत. आणि कधी कधी काय होतंय की जो आपलं हे बघा, हे जे आहे मशीनचा जो हा जो आहे ना पार्ट, तर कधी कधी काय होतंय की हा जो पार्ट आहे ना इथं ना जाम होते, जाम जाम होते म्हणजे हे बघा, ह्याला जर फिरवलं ना आपण लूज पण होतंय आणि टाईट पण होतंय. तर कधी कधी हे खूप जास्त टाईट झालेलं असेल तेव्हा हा धागा ना पूर्ण इथं अडकतंय आणि ती सुई सुई कसं मग त्याला खेचणारच नाहीये ना, धागा खेचणारच नाहीये, त्याच्यामुळे हा जो धागा आहे ना तो तुटतोय, मग तिथून पण तुटतंय. आणि कधी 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 काय होतंय, हे बघा, ही जी रीळ आहे ना ही रीळ पूर्ण इथं खाली गुंडाळली जाते.
दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही जी रीळ आहे ना ह्याचा धागा पूर्ण इथं खाली, ह्या रीळच्या खाली इथं गुंडाळला जाते. एखाद्या वेळेस जर तुम्ही एक्स्ट्राचा धागा बाहेर जर काढलेला असेल, एक्स्ट्राचा धागा जर तुम्ही बाहेर काढलेला असेल तर धागा काय होतं, इथं गुंडाळला जाते. हे बघा, ही जी दांडी आहे ना ह्याला गुंडाळला जाते. हे बघा, आता मी आता मी ना इथं हा धागा गुंडाळलेला आहे आणि मग ती हा असा धागा गुंडाळा, असा धागा गुंडाळल्यास मग ती सुई धागा ओढणारच नाही ना, कारण तो धागा तिथं अडकलेला आहे आणि आपल्याला लक्ष नसते. आपलं जेव्हा लक्ष नसते त्यावेळेसच हा प्रॉब्लेम होतोय. बरं, धाग्याकडे आपलं जर लक्ष नसेल तर हा प्रॉब्लेम होतोय, शक्यतो हा प्रॉब्लेम होत नाही, पण हा पण एक प्रॉब्लेमच आहे. आपलं लक्ष नसलं ना धाग्याकडे की सुई धागा ओढणारच नाहीये, त्याच्यामुळे हा जो धागा आहे ना तो तुटतोय. हे बघा, तुटतंय. तर हे झाले सगळे प्रॉब्लेम धागा तुटण्याचे. तर तुम्हाला आणखीन काही प्रश्न प्रश्न असतील तर ते मला विचारा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूत आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, किंवा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते मला सांगा कमेंट करून. तर चला मग भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.